जय शिवराय मित्रांनो, मार्च महिना संपत आलाय, तसा उन्हाचा तडाखा वाढू लागलाय. जसजशी उष्णता वाढत जाईल तसतसे पाण्याचे नैसर्गिक जलस्रोत आटू लागतील आणि मग जंगलातील पशुपक्ष्यांचा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि तोच कमी करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत असतो. याआधी आम्ही टाकाऊ पाण्याच्या बॉटल आणि बरण्यांपासून अशी पक्ष्यांसाठी पाण्याची सोय तयार करायचो. यावर्षी आपण पक्षी आणि प्राणी या दोघांसाठी उपयोगी पडतील अशी पाण्याची जागा तयार. पाणी साठवण्यासाठी आपल्याला एक खोलगट जागा तयार करून घ्यायची आहे. खड्ड्यामध्ये टाकलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपू नये यासाठी आपण प्लास्टिक कागदाचा वापर करणार आहोत. खड्डा मोठा आणि उंच असल्यामुळे पक्ष्यांना यामध्ये पाणी पिता येणार नाही. त्याच्यासाठी मग पक्ष्यांना बसण्यासाठी मधोमध एक दगड ठेवून घेतला. आता फायनली ही पशु आणि पक्ष्यांसाठी पाणी पिण्यासाठी एक छोटीशी जागा आपण तयार करून घेतली. आता पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्या ठिकाणी देखील असाच एक छोटासा पाण्याचा स्रोत बनवायचा आहे. मग आम्ही दुसऱ्या जागेच्या शोधात निघालो. पहिल्या जागेप्रमाणे याही ठिकाणी आपल्याला एक खोलगट भाग तयार करून घ्यायचा आहे. पहिला खड्डा अगदी सहजरित्या खणता आला होता, परंतु दुसरा खड्डा खणत असताना आम्हाला त्या ठिकाणी मोठमोठे दगड लागले. मग ते दगड पहारीच्या सहाय्याने काढून घेतले. जंगलांमध्ये फिरत असताना पंधरा वीस मिनिटं झाली की आपल्याला लगेच तहान लागते. मग यावरून आपण प्राण्यांची काय अवस्था होत असेल याचा अंदाज घेऊ शकतो. दोन्ही ठिकाणी साधारणतः आपण साठ साठ लिटर पाण्याची सोय केलेली आहे. पुढील काही दिवसात आपल्याला अजून काही ठिकाणी अशा पाण्याच्या सोयी करायच्या आहेत. पावसाळा येईपर्यंत दर आठवड्याला आपल्याला हा खड्डा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि यातील पाणी बदलत राहायचं आहे. नंतर यामध्ये देखील पक्ष्यांना बसण्यासाठी एक छोटासा दगड ठेवून घेतला. आजच्या दिवसामध्ये पशुपक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आपण दोन जागा तयार करून घेतल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील शक्य असेल तर तुमच्या भागामध्ये यावर्षी या उन्हाळ्यामध्ये पशुपक्ष्यांसाठी पाण्याची आणि खाण्याची सोय नक्की करा.